नमस्कार, S M R News मध्ये आपलं स्वागत आहे. अमरावतीत सत्तावीस टन तांदूळ पळवणारे दोघे अटकेत, एकोणतीस लाखांचा मुद्देमाल जप्त. अमरावतीमध्ये एका ट्रक चालका चालकाचे अपहरण करून सत्तावीस टन तांदूळ पळवणाऱ्या दोघांना नांदगाव पेठ पोलिसांनी आणि गुन्हे शाखेच्या युनिट एकने घटनेनंतर काही तासात अटक केली आहे. त्यांच्याकडून तांदूळ आणि ट्रकसह एकूण एकोणतीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मात्र या प्रकरणातील आणखी दोन आरोपी अद्याप फरार आहेत. ही घटना सोमवारी तेवीस जून पहाटे चार वाजता नांदगाव पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रिंग रोडवर घडली. जळगाव येथील निजामुद्दीन मोहम्मद सईद, वय चोपन्न, हे त्यांच्या ट्रकमधून सात लाख रुपये किमतीचा सत्तावीस टन तांदूळ घेऊन गोंदियाला जात होते. मार्गात रिंग रोडवर चार अज्ञात लुटारूंनी त्यांना अडवून ट्रक खाली उतरवले. यानंतर त्यांना मारहाण करून डोळ्याला पट्टी बांधली आणि एका चारचाकी वाहनातून त्यांचे अपहरण केले. सुमारे चार तास त्यांना वाहनात फिरवून लुटारूंनी त्यांच्या ट्रकमधील सत्तावीस टन तांदूळ दुसऱ्या ट्रकमध्ये भरला. त्यानंतर निजामुद्दीन मोहम्मद सईद आणि त्यांचा रिकामा ट्रक एका निर्जनस्थळी सोडून लुटारूंनी तांदळाच्या ट्रकसह पळ काढला. या घटनेनंतर निजामुद्दीन मोहम्मद सईद यांनी नांदगाव पेठ पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी तात्काळ गुन्हा नोंदवून तपास सुरू केला. गुन्हे शाखेच्या युनिट एकने समांतर तपास करत असताना काही जणांनी तांदळाने भरलेला ट्रक लालखडी भागात आणल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे अजमत खान करामत खान, वय छत्तीस, रा रहमत नगर, अमरावती आणि शेख इम्रान शेख रहमान, वय चौतीस, रा हबीबनगर क्रक एक, अमरावती यांचा या गुन्ह्यात सहभाग असल्याचे समोर आले. पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यानुसार त्यांच्याकडून सत्तावीस टन तांदूळ आणि ट्रक असा एकूण एकोणतीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.